दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता महानगरपालिकेच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकींसाठी नुकताच राज्य निवडणूक आयोगाच्या का मार्फत कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे आणि या जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार पंधरा जानेवारी रोजी पिंपरी चिंचवड शहरामध्ये महानगरपालिकेसाठी मतदान होणार आहे बहुसदस्यीय प्रभागरचना पद्धतीनं हे निवडणूक पूर्ण होणार आहे त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये चार सदस्यांचे बत्तीस प्रभाग तयार करण्यात आलेले आहेत बत्तीस प्रभागांमध्ये हे पूर्ण मतदान प्रक्रिया पार पाडणार असून त्याकरिता संपूर्ण शहरामध्ये आठ निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची आम्ही रचना केलेली आहे आपल्या शहरामध्ये आठ आहे। प्रभाग आहेत प्रत्येक प्रभाग कार्यालयाच्या ठिकाणी एक एक रिटर्निंग ऑफिसर म्हणजे निवडणूक निर्णय अधिकारी नियुक्त केलेला असून त्यांची कार्यालयं कुठे असतील याची देखील आत्ताच आम्ही जाहीर प्रसिद्धी दिलेली आहे आठ निवडणूक निर्णय अधिकारी व त्यांच्या मदतीला तीन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची आम्ही नियुक्ती केलेली आहे नामनिर्देशनाचा कार्यक्रम हा तेवीस तारखेपासून सुरू होणार असून या आठही आर ओ ऑफिसेसमध्ये सकाळी अकरा वाजल्यापासूनच दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशनपत्र स्वीकारण्यात येणार आहेत नामनिर्देशनपत्र स्वीकारण्याची अंतिम तारीख ही तीस तारीख असून तीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत पत्र आरो कार्यालयामध्ये स्वीकारण्यात येतील त्यानंतर नामनिर्देशन पत्रांची छाननी एकतीस तारखेला करण्यात येणार आहे छाननी झाल्यानंतर आपला उमेदवारी अर्ज कोणाला जर माघारी घ्यायचा असेल तर ते दोन तारखेला माघारी घेण्याचा दिनांक निश्चित केलेला आहे त्यानंतर तीन तारखेला चिन्ह वाटपाचा कार्यक्रम करून अंतिमत जे उमेदवार निवडणूक प्रक्रियेमध्ये राहतील त्यांची यादी निश्चित करण्यात येणार आहे त्यानंतर ॲक्च्युअल प्रचार कालावधी असेल मतदानाचा दिनांक पंधरा तारीख असून सकाळी साडेसात वाजल्यापासून सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदानाचा कालावधी निश्चित करण्यात आलेला आहे आठ आरोच्या कार्यक्षेत्रामध्ये आठ ठिकाणी रूम राहतील आणि आठ ठिकाणी जिथे रूम आहेत त्याच्याच नजीक मतदानाची मोजणी देखील का आरो कार्यालय क्षेत्रानुसार करण्यात येणार आहे शेवट या निवडणूक प्रक्रियेमध्ये या शहरामध्ये दोन हजार चौतीस मतदान केंद्र अंदाजित दोन हजार चौतीस मतदान केंद्र निश्चित करण्यात येत असून यावेळेला गेल्या विधानसभेच्या कार्यक्रमापेक्षा अधिक मतदान केंद्रं निश्चित करण्यात आलेली आहेत सुमारे आठशे ते नऊशे मतदारांच्या मागे एक एक मतदान केंद्र यावेळेला आपण निश्चित केलेलं आहे आणि ही दोन हजार चौतीस मतदान केंद्र सर्व सुविधांनी परिपूर्ण करण्यासाठी महानगरपालिका प्रयत्नशील आहे ह्या मतदान केंद्रांवरती आपल्याला जे मतदान कर्मी लागणार आहेत त्यांची संख्या दहा हजार दोनशे पन्नास इतकी सुमारे निश्चित करण्यात आलेली असून त्यांचे देखील आदेश पारित करण्यात आलेले आहेत आणि त्यांचं देखील प्रशिक्षण लवकरच सुरू करण्यात येणार आहे आचारसंहिता लागू झालेली असून सर्व इच्छुक उमेदवार जे पॉलिटिकल पार्टीजच्या माध्यमातून निवडणूक लढवणार आहेत त्या सर्वांना अशी विनंती करण्यात येते की त्यांनी देखील आचारसंहितेची पूर्ण माहिती घ्यावी आणि आचारसंहितेचं पूर्णपणे पालन करावं आणि नागरिकांना असे आवाहन करण्यात येतं की त्यांनी देखील या मतदान प्रक्रियेमध्ये निर्भयपणे सहभागी होऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा हे वातावरण अत्यंत शांत आणि निर्भय वातावरण राखण्यासाठी मतदान करण्यासाठी पोषक असं वातावरण निर्माण करण्यासाठी महानगरपालिका आणि येथील पोलीस सी पी असतील आणि त्यांची संपूर्ण यंत्रणा असेल हे सर्वजण कटिबद्ध आहेत आणि चांगल्या रीतीनं इकडचं मतदान होईल याची आम्हाला खात्री आहे मतदार यादी नुकतीच अंतिम जाहीर करण्यात आलेली आहे काही दुबार मतदारांची Uh, नावे त्याच्यामध्ये प्राप्त झालेली आहेत त्यांची पडताळणी करण्यात येत असून बावीस तारखेपर्यंत ही पडताळणीची प्रक्रिया अंतिम करण्यात येणार आहे uh, कोणत्याही प्रकारची जर ना uh, जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना ज्या काही एन ओ सी लागतात त्यासाठी महानगरपालिकेच्या वतीनं एक ऑनलाईन प्रणाली निर्माण केलेली आहे कुठल्याही जर एन ओ सी आवश्यक असल्यास ऑनलाईन त्यासाठी ते अर्ज करू शकतात भविष्यामध्ये जे उमेदवार मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहेत आणि उमेदवार म्हणून उभे राहणार आहेत त्यांना विविध परवानग्या घ्याव्या लागतात त्यासाठी देखील ऑनलाईन पद्धतीनं एक खिडकी पद्धतीनं त्यांना सर्व परवानग्या मिळतील यासाठी प्रणाली निर्माण करण्याचे प्रयत्न महानगरपालिकेच्या वतीनं सुरू आहेत आचारसंहिता योग्य रीतीनं पाळली जावी याकरिता एस एस टी फ्लाईंग स्क्वॉड्स व्हिडिओ सर्वेलियन्स युनिट्स यांची रचना करण्यात येत आहे प्रत्येक आरोग्य कार्यक्षेत्रामध्ये दोन दोन फ्लाइंग स्क्वॉड्स राहणार आहेत यासोबतच विविध ठिकाणी स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स राहतील गरजेनुसार व्हिडिओ मॉनिटरिंग केलं जाईल ऑनलाईन मीडिया मॉनिटरिंग ऑनलाईन सोशल मीडिया मॉनिटरिंग ह्या स्वरूपाचे देखील कक्ष स्थापन करण्यात येत आहेत आणि नागरिकांना कुठली अडचण असल्यास साथ त्याच्यासाठी लवकरच माहिती कक्ष स्थापन करण्यात येणार आहे सारथीवरती देखील नागरिक आपल्या जर कुठल्या क्वेरीज असतील तर त्या आमच्याकडे नोंदवू शकतात आणि त्याच्या अनुषंगाने त्यांच्या अडचणींचं निराकरण सारथीच्या माध्यमातून देखील करण्यात येणार आहे माझं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं आयुक्त या नात्यानं सर्व पिंपरी चिंचवडकर नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी देखील सजग नागरिक बनून आपला मतदानाचा हक्क निर्भीडपणे आणि निर्भयपणे बजवा बजावावा जेणेकरून या शहराला योग्य असं नेतृत्व प्राप्त होईल धन्यवाद सर पुरुष मतदार किती असणार आहेत महिला मतदार किती असणार आहेत आणि थेट दुबार मतदान होऊ नये याच्यासाठी काय खबरदारी घेण्यात आलेली आहे त्याचबरोबर जे उमेदवारांची गुन्हेगारी पार्श्वभूमीचे फलक आपण मतदार केंद्रावर लावणार आहोत शहरामध्ये एकूण सतरा लक्ष तेरा हजार आठशे एक्क्याण्णव इतके मतदार असून त्यापैकी नऊ लक्ष पाच हजार सातशे अठ्ठावीस इतके पुरुष आणि आठ लक्ष सात हजार नऊशे सहासष्ट इतके स्त्री मतदार आहेत एकशे सत्त्याण्णव इतर मतदार आहेत शहरामध्ये सगळ्या ठिकाणी आपल्या इकडे जे उमेदवार आहेत त्यांच्या जे काही ॲफिडेव्हिट्स फाईल होतात त्या ॲफिडेव्हिट्समधली माहिती ही नोटीस बोर्डावरती आणि ऑनलाईन आपल्याकडे नागरिकांना पाहण्यासाठी उपलब्ध असते ज्या काही स्टेट इलेक्शन कमिशनच्या सूचना असतील त्याच्या अनुषंगाने माहिती नागरिकांना उपलब्ध करून देण्यात येईल सोसायट्यांमध्ये काही सेंटर असणार की मुंबईमध्ये सोसायटीमध्ये मागच्या वेळी जे सेंटर असते ते यावेळी घेण्यात का कुठल्याही खाजगी सोसायटीमध्ये आपण कुठलंही सेंटर ठेवत नाही आपण केवळ काही आवश्यक त्या ठिकाणी सोसायटींचं जे काही पब्लिक एरियाज आहेत की ज्या ठिकाणी त्यांच्याकडे कॉमन जिम असेल किंवा कॉमन एरिया ज्या ठिकाणी असं कुठलं एखादं जर असेल तर आपण अपवादात्मक स्थितीमध्ये त्या ठिकाणी निवडणूक केंद्र ठेवत आहोत मात्र शक्यतो आपण सार्वजनिक ठिकाणीच सगळी मतदान केंद्र ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे दुबार मतदानाची आपण म्हणजे यादी तयार केली आहे का आणि दुबार मतदार शोधण्याची कारवाई अद्यापही सुरू आहे आणि ती बावीस तारखेपर्यंत निरंतरपणे सुरू राहणार आहे त्यानंतर आयोगाच्या निर्णयाप्रमाणे निर्देशाप्रमाणे कारवाई करण्यात येणार आहे सेंटर पण देखील मॉडेल मतदान केंद्र असतील आदर्श मतदान केंद्र किंवा पिंक मतदान केंद्र या स्वरूपाची आम्ही काही मतदान केंद्र प्रत्येक आरोप निहाय निश्चितपणे असतील आणि त्यासाठी काही मतदानाचा टक्का वाढवावा याकरिता खूप छान आकर्षक थीम देखील त्या ठिकाणी करण्यात येतील ताण यंत्रणेवर येणार आहे का आणि त्यामुळे खर्च पण वाढला निवडणुकीचा ताणपेक्षाही नागरिकांना सुविधा चांगल्या रीतीनं मिळणं त्यांना सहज मतदान करता येणं त्यांना जास्त वेळ रांगेमध्ये उभं राहायला न लागणं ही बाब जास्त महत्वाची आहे नागरिकांना अधिकाधिक नागरिकांना आपला मतदानाचा हक्क बजावता यावा याकरिता ज्या काही सुविधा आपल्याला महानगरपालिकेच्या वतीनं नागरिकांना देण्यात येतील द्याव्या लागतील त्या देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे शहरामध्ये आता आचारसंहिता लागलेली असतानाच होता जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचे सिंबॉल सहित फ्लेक्स लागले, ला लागले आपल्या विभागाने काढलेले नाही त्याच्यावर काय कारवाई होणार आहे गेल्या चोवीस चो तासापूर्वीच मतदानाची आचारसंहिता लागू झालेली आहे आणि स्पष्ट निर्देश संपूर्ण यंत्रणेला देण्यात आलेले आहेत की कुठल्याही इच्छुक उमेदवारांचे कुठल्याही पक्षाचे जर कुठले फ्लेक्स असतील तर ते सर्व फ्लेक्स काढण्यात यावेत आणि त्यासाठी अठ्ठेचाळीस तासाची मुदत देण्यात आलेली होती आज संध्याकाळपर्यंत ऑलमोस्ट सगळेच फ्लेक्स निघून जातात सर शहरात बऱ्याच ठिकाणी देवाभाऊचे फलक आहेत अजून ते झाकण्यात आले नाही आणि ते काढण्यात आलं कारवाई सुरू आहे ती आज संध्याकाळपर्यंत ही संपूर्ण कारवाई करण्यात येईल सर एक शेवटचा प्रश्न असा दादा म्हणाले होते की बिहार इलेक्शन झाल्यानंतर महापालिकेला नवं आयुक्त मिळेल मात्र नवा आयुक्त आला नाही याच्यामध्ये प्रभारी याच्यामध्ये निवडणुका होत आहेत याच्यापूर्वी पण इथे आयुक्त होते हो आता हा निर्णय तुम्ही घेतला पाहिजे किंवा नवीन आयुक्त नियुक्त करण्याचा निर्णय मी घेऊ शकत नाही मात्र मला हे काम दिलेलं आहे आणि माझी ती जबाबदारी आहे की ज्या ठिकाणी आपण काम करतो आहोत तिकडच्या कामाला पूर्णपणे न्याय देणं मला आता इकडे निष्पक्ष पद्धतीनं निवडणूक अंमलबजावणी करण्याचं काम देण्यात आलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं इकडच्या निवडणुकांची अंमलबजावणी करण्यात येईल